आता बातमी भीमा कोरेगाव विजयस्तंभ परिसर विकासासंदर्भातली आहे. या परिसराच्या विकासाला न्यायालयीन स्थगिती मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. मंत्री संजय शिरसाट यांनी सभागृहाची दिशाभूल करू नये असं माळवदकर यांनी म्हटलेलं आहे. विजयस्तंभ परिसराचे प्रमुख रोहन माळवदकर यांनी हा आरोप केलेला आहे. भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभ परिसराच्या विकासाचं काम लवकरच हाती घेतले जाईल असं आश्वासन संजय शिरसाट यांनी सभागृहात दिलं आहे. मात्र या परिसरातील विकास कामांवर न्यायालयीन स्थगिती आली आहे आणि त्यामुळे तसं करणं हे सध्या तरी शक्य नाहीये असं परिसराचे प्रमुख जयस्तंभ परिसराचे प्रमुख रोहन माळवदकर यांनी लक्षात आणून दिलेलं आहे.
दरवेळेला भीमा कोरेगावचा प्रश्न येतो. त्यावेळेला गेल्या वेळेला जेव्हा मी गेलो पाहिलं तर त्या ठिकाणी एका वर्षाचा खर्च जवळपास चौदा पंधरा कोटी रुपये एक दोन तीन दिवसासाठी खर्च होतो आणि नंतर ते सगळं नेस्तनाबूत होतं. म्हणून एक कायमस्वरूपी तिथे त्या वास्तूमध्ये चांगली वास्तू तिथं बनले पाहिजे, त्याचं डेव्हलपमेंट झालं पाहिजे, त्यासाठी शंभर कोटी रुपयाची तरतूद आपण केली. त्याचंही काम या दोन महिन्यामध्ये आपण चालू करतो.
चुकीची दिशाभूल करणारी माहिती देऊन समाजाची दिशाभूल करू नका, कारण की कोरेगाव भीमा जयस्तंभ व परिसरातली जमीन याचा वाद माननीय उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. माननीय उच्च न्यायालयाने यामध्ये स्टेटस कोचे आदेश दिलेत. जोपर्यंत यामध्ये कोरेगाव भीमाच्या प्रकरणामध्ये अंतिम निर्णय येत नाही तोपर्यंत यामध्ये कुठल्याही प्रकारचे डेव्हलपमेंट होणं शक्य नाही. दोन हजार अठरा आणि दोन हजार एकवीसमध्ये देखील अशाच प्रकारे शंभर कोटी रुपयाचा निधी जाहीर केला होता, परंतु एकही रुपये यामध्ये खर्च केलेला नाही.